Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मी केळी पिकासाठी रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरले.
बायोसमृद्धी वाढली.
पाण्यातले अंतर वाढले.
हा, लहान आळी होती आपल्या नाही, आळीमुळे आपण ते दोन स्प्रे घेतले होते मला आळीच, त्याच्यावर परत आळीचा काय प्रादुर्भाव आलेला नाही परत.
दोन हां दोन घेतलं. नाही नाही.
आणि आपला पोगा पण साईडला पडत होता, पोगा पण सहज झाला.
हां, सरळ झालं.
नमस्कार, मी रामायण प्रतिनिधी बळीराम बनसुडे आपल्या केळी बागासाठी इथं आलेलो आहे, यशवंतनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आपण सगळ्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. तुमची आपली ओळख सांगा.
मी रमण महादेव कुंभार, यशवंतनगर, तालुका माळशिरस.
आपली
मी केळी पिकासाठी रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरलेत.
आपली रोपाची संख्या किती? आपले तीन हजार रोपाची संख्या आहे.
तीन हजार. हां,
आपण काय कशासाठी आपण बागासाठी आपण कशासाठी आलतो अगोदर? स्टार्ट कशामुळे झालतं आपण?
आपलं ते उंची वाढत नव्हती, म्हणजे थांबली होती बाग, त्यासाठी.
बाग थांबली होती. बरं बरं. आता आपले किती डोस झाले आतापर्यंत? ते चार डोस झाले.
आतापर्यंत चार डोस झाले.
तुम्हाला फरक पहिला डोस घेतला तर किती दिवसात फरक जाणवला तुम्हाला?
आठ दिवसात लगेच.
आठ दिवस फरक जाणवला तुम्हाला. आपले स्प्रे पण वरून चालू ठेवले होते आणि खालून पण ड्रेंचिंग म्हणजे ड्रेंचिंग पण एक वेळेस घेतलं होतं, दोनदा ड्रेंचिंग घेतले आणि ड्रीप पण एकदा सोडलं होतं.
हां, स्प्रे खालून पण ड्रंचिंग दोनदा घेतलं ड्रंचिंग. हां हां,
तर आता फरक तुम्हाला कसं वाटतं तुम्हाला?
फरक चांगला आहे.
बरं, बायोसमृद्धी वाढली.
हां, पाण्यातले अंतर वाढले दोन्ही, बाबा सरळ चालतं.
हां, पोगा सगळं चालतो. बरं, आणखी दुसरं काय आणखी?
आणि बाकी काय नाही, म्हणजे कीड होती त्याला आपण हे मारलं, नेमकरच मारलं.
नेमकं नेमकं स्प्रे पण घेतला त्याला.
हां, तेवढंच केलं.
कि म्हणजे कीड काय आहे, म्हणजे काय चालू होतं किडीला?
आळी होती, आळी.
होय होय.
आळी होती बारीक.
बाकी
लहान आळी होती आपल्या नाही, आळीमुळे आपण ते दोन स्प्रे घेतले होते मला आळीच, त्याच्यावर परत आळीचा काय प्रादुर्भाव आलेला नाही परत.
हां, दोन घेतलं. नाही नाही.
नाही.
आणि आपला पोगा पण साईडला पडत होता, पोगा पण सहज झाला.
हां, सरळ जात.
बायोसमृद्धी केळी स्पेशलला वापरलेला आहे, पण root magic, Rama gold, steam grow ह्याचा वापर केला. स्प्रेसाठी स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मिक्स मायक्रोटन ह्याचा वापर केलेला आहे. आणि ह्या पानातलं अंतर बघा. आणि नंतर परत बायोक्रांती पण ह्याचा वापरलेला आहे. दोन्ही पानातील अंतर, पोगा एकदम व्यवस्थित वाढ आहे. ह्याचा तुम्हाला रिझल्ट जाणवतोय तुम्हाला?
हां, जाणवते की रिझल्ट.
म्हणजे असं खरं काय असेल ते खरं सांगायचं, कुठलं म्हणजे हा रिझल्ट आहे ना त्याचा.
हां, नाही नाही, रिझल्ट आहे याला, रिझल्ट आहे.
रिझल्ट जर असेल तर पुढं तुम्ही म्हणजे हां, मग ते महत्वाचं आहे.
पुढं आम्ही घेतलंच नसतं आम्ही. हां, ठीक आहे.
आपलं आता तीन डोस पूर्ण झाले आपले.
तीन डोस पूर्ण झाले.
आता किती महिने झाले बघा साधारणपणे? आता
आता झाले चार महिने होत आले.
चार महिने होत आले.
हां,
आता इथून पुढे तुम्ही कसं वापरणार आहे, कसं करणार तुम्ही?
वापरणार ना.
<laughs> बरं बरं. इथून पुढे आपण परत अजून ह्या भागात येणार आहे नंतर पुढल्या शूटसाठी, त्यावेळेस कसा फरक आहे ते आपण बघणार आहोत.
हां हां, ठीक आहे. हां
वेळात वेळ काढून दिला आम्हाला धन्यवाद साहेब.
हां, नमस्कार.